नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये ईश्वरी आता आपलं जे काही बादले आहे ते घेण्यासाठी परत येते. तर मंजू तिला भेटते. मंजू विचारते की काय गं तू परत आलीस का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो ना, त्या बादल्या वगैरे सगळं काही येथे विसरून गेले होते. ईश्वरी म्हणते की हो परत गेले, परंतु वाटेत मला अबोली भेटली. खरंच अबोली कशी आहे, हार मानत नसते आणि खरंच काही झालं तरी ती हार मानत नाही, अगदी लढतच राहते. तेव्हा आता मंजूताई हे सर्व ऐकून म्हणतात की अगं तू सुद्धा तशीच आहे. तेव्हा ईश्वरी विचारते की मंजूताई पण प्रेझेंटेशन झालं का? तर आता मंजूताई म्हणतात की नाही गं, आता वेळ आहे अजून, मी आत्ताच कॉफी देऊन आले आणि तयारी सुरू आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की मंजूताई अहो मला सुद्धा ते पुतळे खरंच खूप बघावेसे वाटतात आणि नुसतं पाहण्यात काय असा फरक पडतो. तोपर्यंत मंजूताई एक काम करा, तुम्ही माझं सामान मला आणून द्या, तोपर्यंत मी पुतळे पाहून येते. तेव्हा आता मंजूताई म्हणतात की जा अगं पण सांभाळून जा. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो ताई तुम्ही काळजी करू नका, आलेच. म्हणून ईश्वरी लगेच ते पुतळे पाहण्यासाठी त्या कॅबिनमध्ये येते. त्यानंतर अर्णव आता आकाशला विचारत असतो की आजच्या प्रेझेंटेशनसाठी जे काही टॅच्यू तू सिलेक्ट केलेले आहे ते रेडी आहेत ना? तेव्हा आता आकाश म्हणतो की हो, मी सगळं काही चेक केलं आणि सगळं काही अगदी परफेक्ट आहे. तेव्हा आता अर्णव लावण्याला त्यांच्या कॉस्ट्यूमबद्दल विचारतो. तेव्हा लावण्य म्हणते की हो, स्वतः मी अगदी परफेक्ट असा आर्किटेक्टला सांगून मराठमोळी पद्धतीचा, त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की नक्की त्यांना ते सर्व काही आवडेल. तेव्हा अर्णव आता दोघांचं बोलणं ऐकून खुश होते. तेव्हा आता ते दोघे बाहेर गेल्यानंतर लावण्य आता मनाशी म्हणते, आता मामी वल्लरी तुमचा प्लॅन तर फसला आणि काय म्हणत होता, शेवटी अर्णव तर येथे प्रेझेंटेशनला येऊन पोहोचला. त्यानंतर आता ज्या रूममध्ये ईश्वरी आता त्या टॅच्यू बघण्यासाठी येणार असते तेथे प्रेझेंटेशनची जी काही तयारी आहे तर सॅम आणि व्याम ह्या पाहत असतात आणि ते सगळं काही बघून ते अगदी खुश होतात. येथील तर तयारी झाली, त्यामुळे हॉलची तयारी कशी झालेली आहे ते आपण बघून येऊयात म्हणून सॅम आणि व्याम आपल्या त्या काही स्टाफमधील मेंबरला बाहेर घेऊन जातात आणि त्या बाहेर जातच असतात तेवढ्यात ईश्वरीला त्यांचा धक्का लागतो आणि ते ईश्वरीवर ओरडतात आणि काय गं तू मध्ये मध्ये काय करतेस. तेव्हा आता ईश्वरी आता मनाशी म्हणते की चाय से ज्यादा किटली गरम. ईश्वरी प्रत्येक पुतळा पाहून इतकी खुश होते, वाव खूपच छान असं करत असते आणि सगळं काही आता इतकं प्रेझेंटेशन छान होणार आहे कारण सगळे काही पुतळे इतके छान तयार केलेत, खरंच मस्त असं प्रेझेंटेशन होईल. सॅम व्याम आणि जे काही आता कॉफी पेलेले असतात तर ते कप ईश्वरीला तेथेच पडलेले दिसतात आणि आता मंजूताई सुद्धा किती आवडतील, त्यामुळे आता हे कप मीच उचलते म्हणून ती स्ट्रे घेते आणि ती कप उचलायला जाणार तोच लगेच जे नऊवारी साडीतील जो पुतळा आहे त्याकडे आता ईशूचं लक्ष जातं. ईशू म्हणते की हे पुतळा काही कमालात दिसतो, इतकी छान साडी, इतके छान दागिने. ती एकटक तिच्याकडे बघून विचार करते की इतकी छान साडी, इतके छान दागिने, परंतु असं का वाटतं हिच्यात काही कमी आहे का? आणि तेव्हा ईशूच्या लक्ष देते की हिला नथ घातलेली नाही, म्हणजे नऊवारीवर नथ नाही आणि पुरणपोळीवर तूप नाही आणि पोळ्यावर, आणि नथ म्हणजे मराठी संस्कृतीची ओळख आणि ती तर हवीच आहे म्हणून ती आता लगेच नथ घालण्यासाठी त्या बॉक्समध्ये नथ शोधते आणि तेवढ्यात तिला तेथे नथ त्या बॉक्समध्ये सापडते आणि ही नथ घातल्यामुळे आता मात्र हा पुतळा दिसेल मराठमोळी सुंदरी असे बोलून जेव्हा ती नथ घालायला जाते तेव्हा तिचा धक्का आता त्या टॅचूला लागतो आणि तो टॅचू आता खाली पडतो. एक टॅचू खाली पडल्यामुळे सगळे काही टॅचू एकमेकांचा धक्का लागून खाली पडतात आणि सगळे मात्र आता तुटले जातात. ईश्वरीला आता खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी खूपच घाबरते. ईश्वरी म्हणते की 12 की ढेर आणि एकतरी पुतळा शाबूत आहे असं म्हणून ती आता पुतळ्याजवळ जायला निघते, परंतु तो सुद्धा टॅचू खाली पडतो. ईश्वरीला आणखीन टेन्शन येते आणि ती खूप आता घाबरते. तेवढ्यात आता त्या आवाजाने लावण्य आणि सॅम तेथे येतात आणि हे जे काही पाहतात समोर घडलेला प्रकार ते बघून लावण्यला तर धक्काच बसतो. ईश्वरी तर आणखीन घाबरते. तेव्हा लावण्य आता आतमध्ये येते आणि ईश्वरीवर खूपच ती भडकते की हे सगळं काय आहे, सगळं हॉरिबल आहे. आणि तेवढ्यात अर्णव आणि आकाश सुद्धा आत येतात आणि हे सर्व पाहतात. तर अर्णव इतका भडकतो आणि तो रागानेच विचारतो की हे सगळं कोणी केलं. आता लगेच सॅम म्हणते की सर, ही ईश्वरी की जेव्हा मी बाहेर जात होतो तेव्हा ही ईश्वरीच एकटी एकटी येथे होती आणि तिच्यामुळेच हे सर्व झाले. तेव्हा आता लावण्य तर खूपच भडकते. लावण्य म्हणते की अगं ईश्वरी, सगळ्या प्रेझेंटेशनची तू वाट लावून ठेवली आणि 50 मिलियन्स ऑर्डर आता या स्टुपिड मुलीमुळे आपल्याला मिळणार नाही, म्हणून ती खूप भडकते. तेव्हा अर्णव आता जो काही तेथे टॅचू पडलेला आहे तर त्याचा चेहरा उचलतो आणि रागाने तो आता ईश्वरी जवळ येतो. ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ, तुझ्या घरच्यांनी तुझं नाव ईश्वरी नाही तर लॉस, नुकसान हे ठेवायला हवं होतं. आत्तापर्यंत जे काही नुकसान केलं होतं ते कमी होतं का, म्हणून आत्ता तू हे नुकसान केलं? मूर्ख आहेस का तू? आणि जर तुझ्यामुळे माझी करोडोंची डील माझ्या हातातून गेली. जोरामध्ये लगेच तो टॅचू आता खाली आदळून देतो आणि आपले पायसुद्धा आदळतो. तशी आता ईश्वरी खूप घाबरते आणि नंतर मी तुला झालेल्या नुकसानाबद्दल पोलिसांमध्ये सुद्धा देईल, फक्त अर्धा तास तुझ्याकडे आहे, त्यावरती तू सोल्युशन काढायचं. तेव्हा आता अर्णव रागाने बाहेर निघून जातो. तर लावण्य रागाने ईश्वरीजवळ येते आणि आत्तापर्यंत नशिबाने तुझी साथ खूप दिली होती, पण आत्ता नाही, आज नाही, इडियट कुठली. तेव्हा आता सर्वजण ईश्वरीचा खूप अपमान करतात, वाटेल तसे तिला बोलतात आणि आता रागाने तिथून सर्वजण निघून जातात. तर आपली ईश्वरी मात्र बिचारी खूपच रडते. तिला आता अर्णवचं सगळं काही बोलणं आठवतं आणि ते प्रत्येक बोलणं आठवून तिला खूपच रडायला येतं. सगळ्या जणांनी तिचा आता अपमान केलेला असतो, कारण बिचारीने आता ही चूक जी काही केलेली असते ती आता अगदी तिच्याकडून झालेली असते, मुद्दामून तिने काही केलेलं नसतं. अर्णवने तिला सांगितलेलं असतं की फक्त तुझ्याकडे काही सेकंद आहे आणि त्या वेळात तू यावर जे काही आहे ते त्यावर सोल्युशन काढायचं. तेव्हा ईश्वरी आपल्या डोळ्यातील पाणी पुसले, आपली बॅग घेते आणि आपल्या तिथे खुर्चीवर बसायला येते. टेबलवर जो आपला गणूबाप्पा आहे तर त्या मूर्तीकडे हात जोडते आणि गणूबाप्पा कोणत्या वेळची माझ्याकडून परीक्षा घेतोय तू? अरे गणूबाप्पा तूच सांग की मी काय करू, सरांनी फक्त माझ्याकडे अर्धा तास दिलेला आहे. अरे मग अर्ध्या तासात मी असं काय करू आणि इतक्या कमी वेळात करणं काही तर शक्य नाही. आणि तेवढ्यात आता ती टेन्शनमध्ये येते. तर मंजूताई तेथे येतात. मंजूताई विचारते की काय गं इशू, काय झालं? तेव्हा आता जो काही घडलेला प्रकार आहे तर ईश्वरी सर्व काही मंजूताईंना सांगते आणि त्या पुतळ्यामध्ये मला थोडंसं काहीतरी कमी दिसलं म्हणून मी त्या पुतळ्याला नथ घालायला गेले होते आणि हे सगळं काही होऊन अर्णव सर माझ्यावर इतके भडकले. काही झालं तरी ताई अगं मला अर्णव सरांचं नुकसान होऊन द्यायचं नाही, त्यासाठी मला काहीतरी असं करावं लागेल. तेव्हा आता मंजूताई म्हणते की अगं ईश्वरी, या बाबतीत तर खरंच मी काही मदत नाही करू शकत. तेव्हा आता गणूबाप्पाच आपल्या ईश्वरीची साथ देणार असतो. तेव्हा आता लगेच ईश्वरी मंजूला म्हणते की मंजूताई, ताई तुम्ही मला मदत करू शकता. तर मंजूताई म्हणते की मी कशी करू शकते आणि जर तुझ्यावरचं संकट दूर होणार असेल तर मी काय सगळा स्टाफ तुला मदत करेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ताई हे बघा, आपल्याला सगळ्यांची मदत लागेल. त्यावर आता मंजूताई विचारतात की अगं इशू पण करायचं काय? तर लगेच ईश्वरी म्हणते की ताई मी तुम्हाला सगळं काही सांगते, तुम्ही प्लीज माझ्यासोबत चला. म्हणून ईश्वरी मंजूताईंच्या हाताला धरून त्यांचा प्लॅन करायला येते, कारण आता ईश्वरीने जबरदस्त असा प्लॅन केलेला असतो आणि तो पण अर्ध्या तासातच. त्यानंतर आता इकडे फॉरेनचे डेलिगेट्स आलेले असतात आणि आता प्रेझेंटेशनला सुरुवात होते. तेव्हा अर्णव खाली मान घालून आता तेथे समोर येतो आणि तो म्हणतो की आता सर्व गेस्टला म्हणतात की आता आजचं हे प्रेझेंटेशन. आणि तेवढ्यात आता ईश्वरी अगदी गणूबाप्पासारखी धावून येते आणि आता म्हणजे अर्णवला सांगण्याच्या अगोदर ती सर्वांसमोर येते आणि म्हणते आजचं हे प्रेझेंटेशन आहे तर ते थोडंसं वेगळ्या पद्धतीत होईल. तेव्हा आता अर्णव हा ईश्वरीकडे पाहतो. तेव्हा आता कुणाला हेच कळत नाही की आवाज नेमका आला कुठून. आकाश, अर्णव, लावण्या आणि जे काही ते फॉरेनचे डेलिकेट्स आहे तर ते इकडे तिकडे पाहतात की नेमका आवाज आला तरी कुठून. तेव्हा सर्वांमागे कुजबूज सुरू होते. तर लगेच ईश्वरी तिकडूनच म्हणते की हे बघा अर्णव सर, तुम्ही प्लीज तुमच्या जागेवर बसून घ्या. शेवटी अर्णवचा तर नाईलाज असतो. तेव्हा मात्र अर्णव लगेच आपल्या जागेवर येऊन बसतो. तेव्हा लावण्याचा तर अगदी जळफळाट होतो आणि ती मनात म्हणते की ह्या मुलीने अगोदरच जे काही आता हे आपले टॅच्यू आहे तर ते तोडून टाकले आणि तमाशा तर भरपूर केला आणि आता ह्या डेलिकेट समोर आणखी नवीन तमाशा नकोय. अर्णव आपल्या जागेवर येतो आणि त्याला घडलेला सर्व तो प्रकार आठवतो आणि त्यानंतर तेवढ्यात आता सर्वजण इकडे तिकडे पाहतात, लाईट बंद होते आणि तेवढ्यात समोर आता ईश्वरी इतकी छान मराठमोळी पद्धतीत नटलेली असते. एक सुंदर साडी, नाकामध्ये नथ आणि केसांचा आंबाडा आणि अगदी हात जोडून ती सर्वांना नमस्कार करते. तेव्हा आता जे काही फॉरेनचे डेलिकेट्स आहे तर त्यांना आता ही वेशभूषा ईश्वरीची खूपच आवडते. सर्वजण वाव छान असं करत असतात. अर्णव आणि लावण्य फक्त बघूनच असतात. तेव्हा ईश्वरीने जे काही जितके टॅच्यू उभे केलेले असतात तितक्याच आपल्या सर्व स्टाफमधील ह्या मैत्रिणी गोळा केलेल्या असतात आणि आता त्या ज्या काही टॅच्यूंना त्या साड्या आणि जो काही वेश घातलेला असतो अगदी तो खराखुरा वेश आता ह्या मुलींना घातलेला असतो आणि सर्वजणी आता हात जोडून उभे असतात. तेव्हा आता फॉरेनच्या जे काही डेलिकेट्स असतात तर ते म्हणतात की वाव खूपच छान. तेव्हा हे जे काही ईश्वरीचं सादरीकरण आहे ते बघून आता सर्वजण अगदी खुश होतात.
सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच असा आनंद झलकतो. परंतु आता लावण्याचा मात्र हे सर्व काही बघून जळफळाट होतो आणि तेवढ्यात लाईट चालू होते आणि आता त्या डेलिकेट्स आहे ते खूप असं यांचं कौतुक करत असतात की खरंच वाव, असं सादरीकरण आत्तापर्यंत आपण बघितलं नव्हतं. तेव्हा ईश्वरी सर्वांना म्हणते की सर आणि मॅडम, ही आमची महाराष्ट्रीयन संस्कृती आहे. हे फक्त दागिने नाहीत आणि ह्या फक्त साड्या नाही, हा एक आहे आईचा अभिमान, आजीची माया आणि बहिणीचं प्रेम आहे. तर अर्णव आता एकटक ईश्वरीकडे बघतच असतो. साडी ही फक्त एक कपडा नाही, तर साडी ही प्रत्येक स्त्रीची ओळख आणि स्त्री शक्तीचा एक अभिमान आहे. जितकं साडीने स्त्रीचं सौंदर्य खुलून दिसतं तसं सौंदर्य इतकं कोणत्याच ड्रेसमध्ये नाही दिसत. तेव्हा आता ईश्वरीने त्या प्रत्येक मुलीला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जणी आता आपल्या ह्या वेशभूषेचं अगदी मस्त असं वर्णन करतात आणि छान अशा स्टाईलमध्ये त्याचं अगदी ते सर्व काही करून दाखवतात. त्यानंतर आता सर्वजण टाळ्या वाजवतात. तर ईश्वरी आता म्हणते की हे बघ, जितका आमचा पेहराव सुंदर आहे तितकी आमची संस्कृतीसुद्धा खूप सुंदर आहे असं ईश्वरी म्हटल्यानंतर आता मात्र सर्वजणी हातामध्ये एक ओवाळण्याचं औक्षण करण्यासाठी ताट घेऊन येतात. ईश्वरी आता अर्णवला औक्षण करण्यासाठी पुढे येते आणि बाकीचे जे काही मॉडेल आहे त्या मात्र आता प्रत्येक जे काही फॉरेनचे डेलिकेट्स आहे तर त्यांचे औक्षण करायला जातात. तेव्हा आता ह्या जे काही फॉरेनचे डेलिकेट्स आहे त्यांना मात्र ईश्वरीचं हे जे काही सादरीकरण आणि ही जे काही वेशभूषा, जे काही आता या भारतीय संस्कृतीची जी पद्धत आहे सर्व काही खूप आवडते. सर्वजण अगदी खुश झालेले असतात. अर्णव मात्र आता ईश्वरीला काही आता गंध लावून देत नाही, पण तरीसुद्धा ती त्याच्या अंगावर फुलं टाकते आणि त्याचं औक्षण करते. तेव्हा आता अर्णवला तो जे काही ईश्वरीला म्हटलेला असतो ते प्रत्येक क्षण आठवतो. अर्णव ईश्वरीकडे एकटक पाहत असतो आणि ईश्वरी मात्र आता थोडीशी रागाने. तेव्हा मित्रांनो, हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता मात्र ईश्वरी अर्णवचं औक्षण करत असते आणि अर्णवला म्हणते की सर, तुम्हाला जे काही स्पीच तुम्हाला तुमच्या पद्धतीत द्यायचं असेल तर ते द्या ना आता. तेव्हा आता ईश्वरीचं ऐकून अर्णव पुढे येतो आणि welcome ladies and gentlemen, आणि आज जे काही सात्विक फॅशनचं हे प्रेझेंटेशन झालेलं आहे ते एका नवीन पद्धतीत झाले आणि मी तुम्हाला विचारतो की ते तुम्हाला आवडलं किंवा नाही आवडलं. ईश्वरीसुद्धा आता अर्णवसोबत तेथे उभी असते, तीसुद्धा खुश होऊन अर्णवकडे पाहत असते. तेव्हा मात्र आता हे जे काही डील आहे तर ते फॉरेनचे डेलिकेट्स अर्णवला देतात, तुमचं डील फायनल झालं असं सांगतात. तेव्हा सर्वांना खूपच आनंद होतो. तर ईश्वरी खुश होऊन अर्णव सरांना म्हणते की हे बघा सर, बघितलंस का, आम्हाला सजून जसं मिरवता येतं तसं संकटांना सुद्धा हरवता येतं. तेव्हा आता अर्णवचा तरीसुद्धा गुस्सा काही कमी झालेला नसतो. तो म्हणतो की हे बघ, प्रेझेंटेशन फॉरेनच्या डेलिकेट्सला आवडलं, मला नाही. ते छान झालं असं त्यांना वाटलं, मला नाही. तेव्हा आता ईश्वरी एकटक अर्णवकडे पाहत असते, कारण इतकं छान सादरीकरण करून अर्णव सरांना अर्ध्या तासात सर्व काही अगदी व्यवस्थित करून इतकं मोठं डील मिळून दिलं, पण तरीसुद्धा अर्णवचा काही माज उतरलेला नाही. म्हणून आता ईश्वरीला अगदी टेन्शन येतं.
तेव्हा आता ईश्वरी अर्णवचं मन कसे जिंकून घेते आणि आता अर्णवच्या प्रेमामध्ये ती कशी पडते हे पाहणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी काही विसरू नका. धन्यवाद.